शेतकरी मित्रांनो, सध्या सर्वत्र राज्यात पावसाने उघडीप दिली असल्यामुळे दिवसभर उन्हाचा चटका वाढत आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रातच मुसळधार पाऊस ऑगस्ट महिन्यामध्ये कधी पडणार, जोरदार पावसाला कधी सुरुवात होणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र एक जबरदस्त तयार होणार आहे 7 ऑगस्ट रोजी. याचाच प्रभाव म्हणून 9 ऑगस्ट रोजीपासून राज्याच्या बहुतांश भागात, विशेष म्हणजे मराठवाड्यात पावसाचा जोर हा अधिक राहण्याची शक्यता असून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कारण याचे विशेष म्हणजे हवामान तज्ज्ञ कृष्णानंद होसाळीकर यांनी सोशल मीडियावर IMDच्या माहितीचा सवाल देत सांगितले की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये देशाच्या बहुतांश भागात सामान्य ते सामान्यपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. यामधील ईशान्य भारत, पूर्व भारताचा काही भाग, मध्य भारताचा तुरळक भाग तसेच दक्षिण भागाच्या नैऋत्य भागात पावसाचे प्रमाण तुलनेपेक्षा कमी असू शकते. पण मराठवाडा, विदर्भ आणि कोकण या महाराष्ट्रातील बहुतांश भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असून गणेश उत्सवाच्या काळात जोरदार पाऊस राहील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.